नमस्कार, मी शुभांगी रमेश गुरव. माझ्या कवितेचा विषय आहे आई. बघ ना गं जरा आई, तुझीच मी, तुझी परछाई मी, तुझी आस मी, तुझं स्वप्न मी आणि तुझ्या स्वप्नातली होते छोटीशी परी मी. तुझ्या हाडामासाची बनलेली बाहुली मी, तुझ्याच रक्ताची मी बनलेला थेंब मी. बघ ना गं जरा आई, तुझीच मी. तुला बनवायचं होतं ना मला खूप खूप मोठं, पाहायचं होतं ना तुला मला सुद्धा आई बनलेलं. आता तरी बघ ना गं जरा, तुझीच मी. हे डोळे, हे नाक, हे कान, हे हात, हे पाय, ही हाडं, हे मांस एवढंच नाही, त्यातील मन, बुद्धी, दृष्टी आणि चांगला विचार करण्याची शक्ती. एवढंच नाही, ही दुनिया, हे शरीर आणि मी जगते ते जीवनसुद्धा तुझंच. बघ ना गं जरा आई, तुझीच मी. ये ना गं आई, ये आई, ये ना गं आई, ये सारी बंधनं झुगारून त्या काळ्या कुठ्ठ अंधारातून माझ्या डोळ्यांच्या प्रकाशात. कारण मी म्हणजे तुझंच रूप आहे ना आई, तुझ्याच सारखी दिसते आता मी. म्हणून म्हणते, एकदा तरी बघ ना गं आई जरा, तुझीच मी, तुझी परछाई मी, तुझी आस मी, तुझं स्वप्न मी आणि तुझ्या स्वप्नातली होते छोटीशी परी मी. बघ ना गं जरा आई, तुझीच मी. धन्यवाद.